की कोविडमध्ये एका बाजूला लोकांना थाल्या वाजवायला लागल्या, एका बाजूला रात्री काय करायला लावलं आणि दुसऱ्या बाजूला कोविडच्या निमित्ताने पक्षा पक्षाची तिजोरी भरत होता आणि लोकांना मौत देत होता, अशी असणारी परिस्थिती. ते म्हटले हे जर आपण असं उचलायला लागलो तर काँग्रेसवाल्यांची सोनिया गांधी इन्क्वायरी खाली आहे का? सोनिया गांधीची इन्क्वायरी चालली आहे की न चालली आहे? चालली आहे की न चालली आहे? अरे तुम्हाला लाजा वाटता येत आहे होय की नाही म्हणालाय? चालली आहे की न चालली आहे? राहुल गांधीची इन्क्वायरी चालली आहे की न चालली आहे? खरगेची इन्क्वायरी चालली आहे की न चालली आहे? शरद पवारांच्या कुटुंबाची इन्क्वायरी चालली आहे की न चालली आहे? आणि म्हणून ते म्हटलं ह्या पठ्ठ्याला जर आपण बरोबर घेतलं आणि उद्याचे असणारे मोदीचे कपडा फाड कार्यक्रम झाला तर आपण जेलमध्ये आणि हा बाहेर राहिला, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून त्या युतीतून आम्हालाच बाहेर करून टाकलं.
तिथंच बस. पुढं हो, पुढं हो, दोन मिनिटं पुढं पुढं पळा, इथं गर्दी करू नका.
हो मावशीबाई, तुमचा आवाज नका होऊ दे, जरा शांत राहतो. आणि म्हणून याला युतीमध्येच नको, वंचित युतीमध्येच नको. आणि म्हणून तुम्ही दोन जागा घ्या. अरे आम्ही म्हणालो कोंडी आम्ही शिजवलेली आहे तेव्हा मिळून खाऊ, तुम्ही एकटेच कशाला खाताय? बरे एकटे खाणार नव्हते, खाल्ले असते तर मग ते खाऊही दिली असती मी, पण यांनी त्यांच्याबरोबर सौदा केला. आजही माझा आरोप आहे, आजही माझा आरोप आहे, काँग्रेसवरती आरोप आहे, राष्ट्रवादीवरती आरोप आहे आणि त्याच्याच बरोबर या ठिकाणी उद्धव ठाकरेंवरती आरोप आहे की तुम्ही असे उमेदवार दिलेले आहेत की जे लढू शकत नाही. आज चर्चा सगळ्याच ठिकाणी कल्याणचा उमेदवार शिवसेनेने दिला, उद्धव ठाकरेंनी दिलेला उमेदवार, उद्धव ठाकरेंनी दिलेला उमेदवार हा एकनाथ शिंदेच्या मुलाच्या विरोधात लढू शकत नाही असा सगळे मीडिया आणि या ठिकाणी म्हणतात. तुमच्याकडे चांगला कार्यकर्ता नव्हता का? आहेत, मलाही माहिती आहे, सेनेकडे फार चांगले कार्यकर्ते. त्यांनी असं असताना एकनाथ शिंदे बरोबर त्यासारख्याला शंका येते की तुमचा अंदरून संबंध झाल संबंध झालेला आहे की नाही. काल असताना मोदीची एक ट्विट आली, सगळ्यांनी ऐकली असेल. मोदी काय म्हणाले की उद्धव ठाकरेंना काहीही झालं आणि मदत पाहिजे असेल तर मी मोठा भाऊ म्हणून त्यांना द्यायला तयार आहे.
हे कुठलं होतं काय? तर लोकसभेमध्ये तुम्ही सेक्युलर मतावरती जिंकून या, लोकसभेमध्ये सेक्युलर मतावरती जिंकून या आणि जिंकून आलात की आपली दोघांची दोस्ती कायम. हा असताना गंडवा गंडवीचा फसवणुकीचा भाग आहे हे आपण असताना लक्षात घ्या. आणि म्हणून आम्ही म्हणालो होतो, काँग्रेसलाही म्हणालो होतो, एनसीपीलाही म्हणालो होतो आणि उद्धव सेनेलाही म्हणालो होतो की आपण सेक्युलर मतावरती निवडून येणार आहोत. तेव्हा आपण सेक्युलर मताला हा विश्वास देऊ की आम्ही येणारे पाच वर्ष भारतीय जनता पक्षाबरोबर जाणार नाही, आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर समझोता करणार नाही, आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर समझोता करणार नाही. जाहीर सांगा. टंकन उठले आणि म्हटले की आम्ही हे सांगू शकत नाही. म्हणजे यांच्या मनामध्ये कुठेतरी इलेक्शनमध्ये निवडून यायचं आणि नंतर मोदींच्या सरकारमध्ये सामील व्हायचं असा असणारा जो घात होता तो घात वंचित बहुजन आघाडीने आज मोडून काढलेला आहे आणि स्वतंत्ररित्याने या लोकसभेमध्ये उतरलेले आहे. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी की पुढची पाच वर्ष आपण देणार आहोत. मी इथल्या असणाऱ्या अंबडच्या सर्व मतदारांना आणि